Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
Interesting गोष्ट अशी आहे की जे Amol Kolhe आहेत, डॉक्टर Amol Kolhe, त्यांनी दोन हजार चौदाला तुमचा प्रचार केला होता या मतदारसंघामध्ये. तेच Amol Kolhe दोन हजार एकोणीस मध्ये राष्ट्रवादीच्या तिकिटावर तुमच्या विरोधात उभे राहिले आणि त्यांनी पहिल्याच त्यांच्या निवडणुकीमध्ये तुम्हाला हरवलं. तुम्ही कारण कुठल्या काय कारण बघता त्याच्याकडे? कारण तुम्ही मधल्या काळात म्हणालात की मी मला जर दोन हजार एकोणीस मध्ये माझा पराभव झाला त्याचा बदला मला घ्यायचा आहे म्हणून, तर अजूनही तुम्ही त्याच विचारात?
असं नाही, बदला घेणं काय माध्यमानं तसं चुकीच्या पद्धतीनं मांडलं.
हम्म
बदला घेणं म्हणजे काही काही काय म्हणतं गँगवॉर नाही की मी याचा बदला घेणार त्याचा बदला घेणार.
हम्म
मी तशी सुसंस्कृत माणूस आहे.
बर
राहिला विषय दोन हजार एकोणीसला माझा पराभव का झाला, ही सगळी गणितं मी तुम्हाला सांगतो.
हम्म हम्म
त्यावेळेला धर्मरक्षक संभाजी महाराजांची मालिका अतिशय पीकला होती.
हम्म
त्याप्रमाणे माझ्या विरोधात खोटा अपप्रचार करण्यात आला. काही जातीच्या बाबतीत मी काही न बोललेलं ते माझ्या तोंडी घालण्यात आलं आणि एकंदरीत एक खोटा प्रचार करून अपप्रचार करून मालिका ऐन भरात असताना याचा फटका मला बसला.
हम्म हम्म
तर म्हणजे माझ्याच गावामध्ये माझ्याच तालुक्यामध्ये मी पंचवीस सव्वीस हजार मतांना मागं राहिलो.
हम्म
याचाच अर्थ माझ्या ग्रामीण भागातल्या महिला ती स्वराज्य रक्षक संभाजी महाराज मालिका रोज बघायची.
हम्म हम्म
दुर्दैवानं प्रचाराच्या काळात सुद्धा ती मालिका चालू होती, ती बंद झाली नाही.
हम्म
आचारसंहितेनं त्याला त्यावर काही परिणाम झाला नाही.
हम्म
लोक रोज बघायची आणि समोरचे उमेदवार त्या मालिकेच्या पात्राचा उपयोग रोजच्या प्रचारामध्ये करत होते, इतका की त्या मालिकेचा गैरवापर करण्यात आला होता.
हम्म हम्म
अक्षरशः एखाद्या गावामध्ये प्रचाराला गेल्यानंतर त्या भागातल्या त्या गावातल्या लोकांना त्या कुणाचं तरी आडनाव घेऊन तुमचं ह्या गाव योगदान स्वराज्यासाठी खूप मोठं आहे. मुळात तसं काही नव्हतं, परंतु मालिकेमध्ये जाणीवपूर्वक तो घुसवलं, कारण मालिकेचा उपयोग करून घेण्यात आला. मालिकेमध्ये जे पात्र होतं, जी वेशभूषा होती, त्या वेशभूषेवर समोरचा उमेदवार घोड्यावर बसून प्रचाराला येत होता.
हम्म
त्यामुळं तिथल्या महिला ग्रामीण भागातल्या अक्षरशः दोन दोन फरलांग लांब लाईनीला उभे राहून त्या डोक्यावर पदर घेऊन त्यांचं दर्शन घेत होत्या की अक्षरशः महाराज इथं आलेले आहेत.
हम्म हम्म
म्हणून मी सांगतो की मोठ्या प्रमाणामध्ये ते सगळं वातावरण मालिकामय झालं होतं.
हम्म
ही परिस्थिती आज नाही आहे.
हम्म
अजूनही काही चुकीने माझ्या तोंडी जातीच्या बाबतीत काहीतरी चुकीचं विधान टाकलं. मी तुम्हाला स्पष्टपणे सांगतो, मातोश्रीच्या गेटच्या बाहेर तिथं उभा असताना एक पत्रकारांना यांनी माझ्या विरोधकांनी पडवून पाठवलं होतं की आढळरावांच्या मुखी काहीतरी चुकीचं शब्द येऊ द्या.
हम्म हम्म
त्यांनी मला विचारलं की शरद पवार साहेब तुमच्या विरोधामध्ये स्ट्रॉंग मराठा उमेदवार देणार आहेत, तर तुमचं मत काय?
हम्म हम्म
मी म्हटलं कोण स्ट्रॉंग उमेदवार? तर त्या पत्रकारांनी सांगितलं की डॉक्टर Amol Kolhe हे स्ट्रॉंग मराठा उमेदवार तुमच्या विरोधात उभे राहणार आहेत.
हम्म हम्म
मी म्हटलं स्ट्रॉंग डॉक्टर Amol Kolhe मराठा नसून माळी आहे.
हम्म
ह्याच्यामध्ये चुकीचं काहीच नव्हतं. मी आपसूक बोलून गेलो, भोळेपणानं बोलून गेलो की डॉक्टर amol kolhe Maratha नसून माळी आहे. त्यांनी फक्त मराठा नसून माळी आहे हेच वाक्य वापरलं आणि संपूर्ण मालिकेत, संपूर्ण प्रचारामध्ये गेल्या दोन महिन्यामध्ये रणधुमाळी मांदव माजवली आणि तोच प्रचार करत राहिले, कारण हे सगळं ट्रॅप केलेलं होतं. अशा प्रकारे ही खरं, अन्यथा माझी उमेदवारी म्हणजे नितीन गडकरी असतील, उद्धव ठाकरे असतील, यांनी निवडणुकीच्या मतदानानंतर जे काही विश्लेषण केलं होतं की त्याच्यामध्ये काही ठराविक ज्या चार जागा मोठ्या मताधिक्यानं निवडून येतील त्यामध्ये आढळरावांची जागा होती. परंतु ग्राउंड रियालिटी अशी होती, मी जे काय बोललो नाही ते समोरच्या उमेदवारानं प्रचारासाठी वापरलं. धर्मवीर संभाजी महाराजांच्या मालिकेचा गैरवापर हा त्यांच्या प्रचारासाठी केला आणि ह्या सगळ्या गोष्टी जुळून आल्यानंतर दुर्दैवानं माझा त्यामध्ये पराभव झाला. मी तर म्हणेल पराभव झालाच नाही. मला पाच लाख सत्याहत्तर हजार मतं पडली, त्यांना सहा लाख तीस हजार पडली. म्हणजे थोड्या मतानं पराभव झाला तरी असला तरी माझ्या दृष्टीने तो माझा नैतिक विजय आहे.